नमस्कार मित्रांनो, मी संतोष पड्याल, संतोष पड्याल व्लॉगवरती पुन्हा एकदा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करतो मित्रांनो. आणि पहाटेच्या सर्व काळ, सर्व वेळ आणि सर्व शुभेच्छा देतो तुम्हाला आपल्या यूट्यूब परिवाराला. आणि आपलं चॅनल असाच आपण पुढे न्यावं ही सगळ्यांना अगदी पुन्हा एकदा विनंती करतो मित्रांनो. पहाटेची वेळ झाली, रात्रीच जरा एक विषय समजला होता की आपल्या या कोंगळे ग्रामपंचायतीमधील एक वाडी आहे आणि क्रांतीवाडी, जी एका डोंगराळ भागाकडे बसलेली आहे, ती जाऊन आपण तिथं बघणार आहोत. आणि समजलं की तिथे एक वयस्कर वृद्ध आजी आजोबा राहतात किंवा आई आणि बाबा राहतात, त्यांच्यावरती एका माकडाने एका वांदराने काहीतरी हल्ला केला आहे असं समजलं मित्रांनो. त्यामुळे नेमकं काय झालं आहे तर तिथेच आपण जाऊन बघणार आहोत आणि त्यांची जरा विचारपूस करू, कारण त्या गावात वस्ती कमी आहे. तुम्हाला गाव तर दाखवेनच, कोंगळे ग्रामपंचायतपैकी एक वाडी आहे छोटीशी, क्रांतीवाडी म्हणून. तर मित्रांनो नक्की बघायचा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत, परंतु चॅनलवर मात्र विसरायचं नाही. काय करायला माहिती आहे तुम्हाला, मी पुढे काय बोलणार आहे ते तुम्ही समजून गेला असाल, तर ते विसरायचं नाही सबस्क्राईब करायला. तर भेटूया डायरेक्ट आपण क्रांतीवाडी, कोंगळे ग्रामपंचायतमधील क्रांतीवाडी ही वाडी आणि दापोली तालुक्यातील हे गाव आहे. हा झालं. तर आपण आता मित्रांनो आलेलो आहे या कोंगळे क्रांतीवाडी गाव. एक छोटंसं तेरा घरं असलेली ही वाडी आहे आणि ह्या वाडीत राहतात तीन ते चारच लोक. एक दोन जोडपे राहतात वयस्कर आणि एक आपल्या ग्रामपंचायत सदस्य आहेत आणि एक छोटी एक वयस्कर महिला आहे. तर त्या गावामध्ये अक्षरशः आता आपण आतमध्ये जाणार आहोत आणि सुरुवात बघूया, कारण छोटंसं गाव आहे. तिथे माकडाने बराचसा म्हणजे हल्ला केलेला आहे किंवा ती माकडं घरात शिरून अक्षरशः खाण्यापिण्याच्या वस्तू, कांदे, बटाटे वगैरे अनेक प्रकारच्या वस्तू काहीच ठेवत नाही, डाळ पाणी वगैरे सगळं संपवून टाकतात. आणि ती म्हातारी वयस्कर लोक किती हाकलून हाकलणार, तर त्यांच्यावरतीच त्यांनी उलट बुचकुरे वगैरे काय बुचकरलेलं आहे, थोडेसे ओरबटे काढलेले आहेत. पण प्रत्यक्ष जाऊन आपण तिथे त्या आईला विचारूया, आजींना विचारूया काय घडलंय ते. हे बघा, हाती पावसामुळे सुद्धा, कारण गावामध्ये सगळी मंडळी मुंबईला असते, काय इथे कोण राहत नाही आणि त्यामुळे इथे राहत नसल्यामुळे गावामध्ये एखादा कोणता प्राणी आला, डुकर आला, कारण डुकरांचे पण जास्त इकडे त्रास असतो आणि त्यामुळे हे बघा, दुसरी गोष्ट या अतिवृष्टीमुळे वाड्याची अवस्था बघा काय. सुरुवातीला अगदी गा गावात शिरताना अगदी हा वाडा लागतो गुरांचा, बंद आहे गोठा, परंतु संपूर्ण भिंती कोसळून अगदी कौलं सुद्धा काढलेली आहे. एवढी अवस्था बिकट झाली आहे. आणि गावात आत्ता माणूस म्हणून कोण राह जास्त नाही आहे. मला वाटतं आपण इथून जायला पाहिजे पाय. तर त्या आई आणि बाबांचं घर खाली आहे, इकडे जातोय आपण. हे बघा,
तर ती शिडी
बरीचशी केलटी येतात की काय?
हा एकदम ग्रुप येतो ना त्यांचा, हाकलणार एकटा माणूस किती हाकलणार, ग्रुपनी येतात ते पूर्ण.
केलटी बरीच येतात आणि बरोबर
आणि आ- एवढी जाळी बिळी लावली तरी पण आतमध्ये येते, फिरतात.
आतमध्ये शिरतात सगळ्या खाण्यापिण्याच्या वस्तू सगळ्या.
काय करणार त्यांचं, आणि पूर्ण नाश करतात घरामध्ये, ते वेगळं.
आणि एकटी म्हातारी
तांदूळ नाही राहत, गहू नाही राहत, पीठ नाही राहत, कांदे बटाटे ते बी खाऊन मोकळे, सर्व नाश.
माकडांचा असेल तो असेल, पण डुकरा बिकरांचा पण सुलसुलाट असेल ना.
लय लय डुकरांचा पण आता काय पहिल्यासारखी शेती नाही ना, पूर्वी कशी शेती असायची
आणि गावात गावात कोण आता तुम्ही गावात किती जण आहेत? तिघे चौघ जण आहेत की
नाही, तसे आम्ही आता पाच सहा माणसं आहोत तरी.
असं माणसं आहे, बरोबर.
हं.
पण वयस्करच आहेत ना सगळे, काय एकदम तरुण कोण नाही असा?
का आ तरुण कोण आहे वयस्कर वयस्कर तरुण आहेत सगळी मुंबईला.
हा बरोबर.
आता पोटाच्या पाठीवर जाणार नाही पोरं बाळ, आणि तिथं कुठं इथं काय करणार, कारण शेतीवाडी करून पण काय तोंडाला मिळत नाही, मग कामधंद्याला मुंबईला जाणारच ना माणूस.
पण तरुण नसल्यामुळे काय होतं, बरोबर. तर बघतोय मित्रांनो की आपण
आम्ही पण अजून कामच करत होते मुंबईला, आता होत नाही म्हणून आता सध्या आलो.
<laughs> गावात काय नसल्यामुळे, कोण नसल्यामुळे काय होतं की एखादा सगळे वयस्कर असल्यामुळे काय होतं की तरुण तरुण पण तरुण कोण नसल्यामुळे की अचानक एखादा हल्ला झाला किंवा संकट आलं तर त्या संकटातून सोडवण्यासाठी जी तरुणाची गरज असते, जी माणसाची गरज असते, ती माणसं कमी असल्यामुळे कधी कधी काय होतं की हा प्रसंग ओढवतो. सो आपण आलेलो आहे क्रांतिवाडीवरती आणि इथे आपल्या यांचं घर आहे, त्या लक्ष्मण साळवी आणि त्यांच्या ज्या धर्मपत्नी आहेत म्हणजे त्यांच्या मांगरणी आहेत तिथे राहतात. तर इथेच घर आहे, या घरावरतीच त्या माकडाने हल्ला केलेला आहे. आतमध्ये मला वाटतं हे बघा, हे सगळं हे घर आहे क्रांतिवाडीवर. एका बाजूला घर आहे एका कोपऱ्याला, त्यामुळे बाकीची घरं इकडे वरती आहेत सगळी इकडे. तर अशा प्रकारे गावात ही एका एका कोपऱ्यावरती घरं म्हणजे दूर सुटसुटीत घरं असल्यामुळे काय होतं, एखादा जनजनावर कुठला प्राणी आला, हल्ला केला तर समजत नाही. काय कुठं मार लागलं तुम्हाला?
हा इथं डोक्यावर टाकं पडलं.
डोक्याला मारलं नाही ते? या इकडं बाहेर या, या सावकाश या, बघू द्या. हां हां हां, इथे डोक्यात टाके पडलेत का?
हो तीन.
तीन टाके पडलेत.
हो
मग कसं काय काय केलं तुम्हाला, म्हणजे काय कुठे होतात तुम्ही, जेवत होतात, काय करत होता?
इथं इथं दाखवतो या तुम्ही.
हां
इथे मी जेवत होता तर इथनं उडी मारणार माझ्यावर.
हां थांबा. अच्छा, इथून वरून आले, कौला काढून आले?
हो कवला काढतात काढलो आणि तुम्ही ह्यांनी बसवलं पाऊस लागतो म्हणून.
हां हां, मग तुम्ही बाबा कुठे होते?
तो वर घाल मारलं ना म्हणून त्यांना वाटलं ना म्हणून तो वर चढलं.
हां, मग ही जाली बिली पण लावलेली आहे.
मग आम्ही का लावली मग, कारण आता प
मग इथून खाली आले आणि तुम्ही काय करत होता, जेवत होता?
मी आता जेवत होतो, माझ्या उडी मारलं वरनं.
आणि मग तुम्ही हाकलायला गेलात की काय केलं?
मी रक्ता बाबूल झाला ना तर मी या फरका घातला हा बघा आणि डोक्यावर चेपला.
हा
तर मी हां हो रक्त तर मी वराडला ना तेव्हा तो वरनं खाली आलं तसं मग तो पळालं वर वरती.
हा, तोच हा रक्त आलेला आहे हा बघा. हा हा, म्हणजे बाबा बाहेर होते, वरती मा माल्यावर होते.
हो हा
हा, म्हणजे आणि बाकी काय घरात अजिबात वस्तू पण ठेवत नसतील.
कांदा नाही, बटाटी नाही. एक दिवस आपण काय नेहमी काय सगळं आटोप लावित नाही ना.
बरोबर.
कशात एक दिवशी आम्ही रेशनला गेलो, पाच किलोचा दलान आणलेला होता.
हा
तो पाच किलोचा दलान पिशवी फोडून सगळे वालभर केलेला आला होती. इथं का चपातीला पीठ नाही, हे कर्जत कर्जत आहे.
हा ना, ये बर. आणि आता मला सांगा, अं, दुसरं काय आपल्याला म्हणजे इकडं काय तुम्हाला आता दुसरा त्रास कसला, डुकरा बिकरांचा पण त्रास होतो ना? डुकरं पण बाहेर येतात पण खिडक्या.
हो, असं भार येतात. हो,
मग आता तुम्ही नंतर डॉक्टरकडे कोणी नेलं तुम्हाला?
तो घेऊन गेलो होतं ना, माझ्या कोंडावरनं नातू आला होता, काल फोन केला होता ना.
हा, रिक्षावाला.
हो,
मग ती हे आले होते वन खाते अधिकारी आली होती, ती गुरव मॅडम आली होती, पोरगी ती.
तिथं ना फालिस्टी बाई ना होती, दोघा दोघावाली होती.
हा, आले होतात ना फॉरेस्टर बाई, हो आल्या होत्या ना, आल्या होत्या ना, पाठो फोटो पाडला.
तिनं पण फोटो पाडलं नाही, ती होती तिथं.
हा,
मग खरं ताकद तिथं काल माझं सोडवलं.
मग कुठल्या हॉस्पिटलला गेलेला? दापोलीत गेलेलात की दापोलीत?
दापोली
म्हणजे उपचार केलाय, गोळ्या औषधं दिले आहेत ना, आता बरं वाटतंय ना?
चालू आहे. हो हो,
बघतोय आपण की आज या माकडांनी घरात शिरून कशा प्रकारे आपल्या आईंवरती हल्ला केलेला आहे, बुचकुरं काढलेले आहेत डोक्यामध्ये. एखाद्या वेळेस जीव जाण्याची सुद्धा वेळ, कारण ही माकडं आहेत कधी एकट्या माणसाला जीव घेण्याचा सुद्धा प्रयत्न करू शकतात. आणि आज त्या एकट्या होत्या आणि माता वयस्कर असल्यामुळे काय की त्या प्राण्यांसमोर तेवढी ताकद किंवा त्यांच्याशी झुंज देण्याची एवढी ताकद नस नसते. त्याच्यामुळे काय होतं की एखाद्या वेळेस जीव घेणा प्रसंग सुद्धा होऊ शकतो. असं होऊ नये. आज गावात काय होतं की ही सगळी माणसं आपली मुंबईला पोटाच्या पाण्यासाठी गेलेली असतात, म्हणून आज वयस्कर माणसांवरती हा काय होतो असा हल्ला होतो. तर त्यासाठी जागरूक राहणं गरजेचं आहे, तरुण गावात असणं गरजेचं आहे आणि गावात थोडीफार माणसं असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आईंवरती हल्ला झाला. आता सध्या त्या बऱ्या आहेत, पण असा कोणावरती हल्ला झालाच तर ताबडतोब आपण काय करायला पाहिजे की जर कोण गावात असेल तर त्यांनी लगेच तात्काळ आपल्याला जे कोणते ग्रामपंचायत असेल, तलाठी असतील किंवा अन्य कोण असतील, वन अधिकारी असतील, प्राण्यांनी हल्ला केला असेल तर त्यांना त्वरित कळवावं. तर आता त्यांची प्रकृती ठीक आहे. शासनाकडून किमान त्यांना काय मदत मिळायची ती फॉरेस्ट अधिकारी यांनी प्रयत्न केलेला आहे.
तो गेला.
हा, म्हणजे आता पण माकडं आलेली पाच सहा जण, तरी तुम्ही जाळी बिली लावलेली आहेत वरती.
आता पण आलेली. हो हो, तरी पण आलेली, शिरलेली. ते मी दरवाजा उघडल्यावर वरावलं ना, ते मी घाबरली ना.
हा हा हा,
माझ्या पावा हे केलं, मी घाबरली. ते सरीच्या अंगण्यात गेला आणि वराडला, तशी ती आली, तशी बाहेर पुन्हा घरावर सात आठ जागा मग पळाली.
घाबर भीती वाटली. हा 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 ना, मग तुम्हाला असं जोरात एकदम डोक्या बुचकर नाक्या वाढला ना वाटतं.
हां हो,
हा हा, चालेल, ठीक आहे, काळजी घ्या जरा.
त्यांनी काल बघितलं तर काय एवढी घर पडलेली आहे.
घाल पडलेली ना, अरे बापरे.
हो,
मग आता औषधं दिले तर आता हाय बरं वाटतं.
गोळ्या बिल्या दिलं नाही.
चालेल, ठीक आहे, ठीक आहे. मी तर मित्रांनो बघतोय आपण की ही घरं लांब लांब आहेत आणि घरामध्ये वस्तीच नाहीये. मी सांगितलं तुम्हाला आता मगाशीच, वस्ती नसल्यामुळे काय करतोय की एकटी दुकटी माणसं राहणारे असतात नाही, त्यांच्यावर मग हल्लाबोल झाला की त्यांना धावपळ करण्यासाठी किंवा कुठला मदत घेण्यासाठी कुठलीही तात्काळ आपल्याला कोणाला सांगता येत नाही आणि मग हल्ला झाल्यावरती एखाद्या वेळेस जीवघेणा प्रसंग झाला तर त्यातून त्यांना ती सुटका करता येत नाही. म्हणून आपल्याला गावात सतर्क राहणं गरजेचं आहे. ही अशा प्रकारे लांब लांब घरं आहेत. या घरात कोणाची वस्ती नाही आहे, जवळपास त्यांच्या कोणच नाही आहे. तिथे हे यांचे ही एकटे राहतात आणि तिकडे वरती त्या कोपऱ्याला ते बघा, ते वरती पोलाच्या अगदी समोर तिकडे वरती ती घरं दिसत आहेत ना वर, हां इकडे सगळी लोक, तिकडे एक दोन म्हणजे बिराडं राहतात, त्याच्यामुळे बिराड कमी असल्यामुळे हे प्रसंग असे घडतात. तर अशा जनजनावरांना किंवा माकडांना सुद्धा आळा घालण्यासाठी मी फॉरेस्ट अधिकारी यांना सुद्धा विनंती करतो. तर म्हणजे बघितले आपण थोडीशी आजींची आईची चौकशी केली कशा प्रकारे काय हल्ला झाला आणि खरोखर ते कळल्याबरोबर, कारण का धावत येणं गरजेचं आहे, आपलं कामच आहे माणुसकी या नात्यानं. कारण एखाद्यावरती प्रसंग आला तर त्यासाठी माणूस म्हणून आपण धावत येणं आणि त्याच्या संकटात मदत करणं, भले शब्दाचा आधार असेल तरी शब्दाने जरी आधार दिला तरी त्याला एक सांत्वना दिली तरी त्याला धीर असतो किंवा आधार असतो. प्रत्येक वेळी काय पैसा सगळ्या वस्तू वगैरे देऊन मदत करता येतं अशातला भाग नाही, तर शाब्दिक आधार दिला तरी माणसाला एक धीर असतो आणि त्यासाठी आपण त्यांची चौकशी केली. आणि असे हल्ले आज आपल्या गावात ही परिस्थिती का ओढवते, कारण का अख्खे आपले प्रत्येक या कोकणामधील गाव हे खाली झालेले गाव असतात आणि जी वयस्कर लोक राहतात आणि त्यांच्यावरती अशा प्रकारे, कारण का त्या गावात कोण राहत नसल्यामुळे मग जनजनावरं किंवा प्राणी वगैरे इतर त्या गावात घुसतात आणि एखाद्या वयस्कर लोकांवरती असा हल्ला करतात, जे खाण्यासाठी वगैरे शोध घेत असतात म्हणून, आणि असे हल्ले हो होत असल्यामुळे त्यांच्यावरती तो प्रसंग ओढवतो. तर त्यावेळी आपण माणुसकी या नात्याने मदत करणं जाणे गरजेचं आहे. म्हणूनच आज मित्रांनो आलो आणि आज आपण चौकशी केली. तर मित्रांनो खरंच सांगू इच्छितो की अशी संकटं आल्यावरती तुम्हीही सुद्धा अगदी तात्काळ मदतीला जाणं गरजेचं आहे. तिथेच आपलं माणुसकीचं नातं कळतं. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये नक्कीच नवीन व्हिडिओ सहित. तिथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.